नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. माह्या माईचं चितरांग मले भारत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. या ममत्वाच्या आठवणी चिरंकाल मनी स्मराव्यात याच हेतूने सुसंस्कृत माऊली स्वर्गीय मालनबाई धोंडीबा काकडे यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन सोहळा shrigonda तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथे आयोजित करण्यात आला. कर्तृत्वाचा वेध घेणारे व्यक्तिमत्व पत्रकार बाळासाहेब काकडे आणि त्यांच्या परिवाराने आयोजित केलेल्या या नेत्रदीपक सामाजिक सोहळ्यात समाज प्रबोधनकार अविनाश साळुंके सादलगावकर यांनी आई संस्काराचे विद्यापीठ या विषयावर अनमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला संबोधित करताना ते म्हणाले,
आई काय आहे हे आई झाल्याशिवाय कळत नाही आणि आईची भूमिका आई गेल्यानंतर आठवल्याशिवाय राहत नाही. आई पावलोपावली आहे. आई जिथपर्यंत आपल्यामध्ये असते तिथपर्यंत आईची उणीव आपल्याला जाणवत नाही, पण आई जेव्हा डोळ्याच्या पडद्याआड होते तेव्हा आई आठवल्याशिवाय राहत नाही. म्हणून आई काय आहे हे आई झाल्याशिवाय कळत नाही. पु ल देशपांडे म्हणतात, पु ल देशपांडेंचं एक वाक्य आहे, पुलंनी सांगितलं की जिथपर्यंत आई घरामध्ये होती तिथपर्यंत घराला माझ्या कुलूप कधी लागलं नाही. ऐका, जिथपर्यंत आई माझी घरामध्ये होती तिथपर्यंत घराला माझ्या कुलूप कधी लागलं नाही, आणि जिथपर्यंत दारामध्ये बाप होता तिथपर्यंत आमचे संस्कार कधी ढळले नाही. तितके अलौकिक संस्कार देतात ते म्हणजे आई आणि बाप. त्यातील आई म्हणजे काही काही वेळी असा प्रश्न उपस्थित होतो की काही लोक असं म्हणतात की आईचं प्रेम किती आहे, बापाचं प्रेम किती आहे सर. म्हणजे बाप कमी प्रेम करतो, आई जास्त प्रेम करते, काही काही जण असंही बोलतात. पण बापावरही तितकंच प्रेम करते आणि मुलावरही तितकंच प्रेम करते, त्याचं नाव आई. बऱ्याचशा वेळा असे प्रश्न उपस्थित होतात की पत्नीच्या समोर असे प्रश्न उपस्थित होतात की काही वेळा पतीचं ऐकावं का मुलाचं ऐकावं हा प्रश्न पत्नीच्या डोळ्यासमोर उभा राहतो. शास्त्र असं सांगतं, मी शास्त्राचा दुजोरा घेऊन तुमच्याशी बोलणार आहे. वक्त्याने कधीही म्हणजे आपल्या प्रमाणाशी प्रामाणिक राहावं आणि बोलावं. काही सुज्ञ लोक या ठिकाणी, आपण सगळे सुज्ञ आहोत, पण त्यातली त्यात दीपक पाटलासारखी माणसं काही म्हणतील, महाराज हे तुम्ही कशाचं सांगितलं ते आम्हाला दाखवा. हे दाखवण्याची ताकद पण वक्त्यामध्ये असली पाहिजे. ऐका मंडळी, पहिलं 3.5 शक्तिपीठामध्ये एक पीठ आहे, ते रेणुका मातेचं पीठ म्हणजे माहूरचं. 52 पीठ सांगितली भारतामध्ये, त्यातली 3.5 शक्तिपीठ महाराष्ट्रामध्ये. कोल्हापूर आहे, तुळजापूर आहे, माहूर आहे आणि वणी आहे. त्या माहूरच्या पीठाची निर्मिती करीत असताना त्याचा विचार असा सांगितला की मुलाचं आईवरती पण तितकंच प्रेम, आईचं मुलावरती पण तितकंच प्रेम आहे आणि पतीवरतीही तितकंच प्रेम आहे. काय झालं, जमदग्नी ऋषींकडे म्हणजे रेणुका मातेचे पती जमदग्नी ह्या दोघांचा प्रपंच चालू असताना परशुराम नावाचा मुलगा आहे आणि जमदग्नी ऋषींकडे कामधेनू होती, ती कार्तवीर्य नावाच्या राजाने मागितली, त्याने दिली नाही. त्यांनी काय केलं, त्या कार्तवीर्याने जमदग्नीशी युद्ध केलं आणि जमदग्नी ऋषींना मारलं. ऐका मंडळी, त्यानंतर मारल्यानंतर परशुरामाने आईचं प्रेत, एका वडिलांचं प्रेत एका तराजूमध्ये घेतलं, कावडीमध्ये, आणि आईला एका कावडीमध्ये बसवलं आणि कावड घेऊन चालू लागला. काही अंतरावरती गेल्यानंतर, माहूरच्या गडावरती गेल्यानंतर आकाशाची वाणी झाली आणि आकाशवाणीने सांगितलं, हे परशुरामा, तुझ्या वडिलांचा अंत्यविधी तू या ठिकाणी कर. परशुरामाने आकाशाची वाणी ऐकली, ते प्रेत खाली मांडलं, कावडीतल्या वडिलांचं प्रेत उचललं आणि अंत्यविधी करण्यासाठी निघाला. अंत्यविधी करीत असताना ते सरण रचलं, त्याच्यावरती वडिलांचं प्रेत मांडलं. ती जमदग्नी ऋषींची जी पत्नी आहे ना रेणुका, म्हणजे रेणुका माता, ती सती निघाली. सती निघाल्यानंतर परशुराम नावाचा मुलगा आडवा झाला. ज्या परशुरामाने 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली तो आडवा झाला. आणि त्या परशुरामाने आईला सांगितलं, आई तू जर आता निघून गेलीस तर मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, तुला जाता येणार नाही. आई म्हणले, परशुरामा मला जावं लागेल, न जाती तर पातिव्रत्य संपत, हा न जाती तर पातिव्रत्य संपत आणि जाती तर मुलावरचं प्रेम संपत. बऱ्याचशा वेळा असे प्रश्न उपस्थित होतात की मुलावरती जास्त प्रेम आहे का पतीवरती प्रेम आहे. काय काय वेळी गावडे सर, काय काय लोक असं विचारतात, पोरं म्हणतात की आमच्या आईचं ना बारक्यावरती जास्त प्रेम आहे, थोरल्यावरती, बा बरोबर ना, असे लोक म्हणतात. काय काय आई अशी कधीच कोणावरती जास्त प्रेम करत नाही. सांगतो ऐका, जो कुटुंबामध्ये परिवारामध्ये जो फटका आहे, तो तुटका आहे, आई त्याच्यावरती जास्त प्रेम करते. का ह्याचं चांगलं आहे, थोरल्याचं चांगलं आहे, बारक्याचं थोरल्यासारखं कधी चांगलं होईल ही भूमिका अंतकरणामध्ये घेऊन वाटचाल करीत प्रेरणा देणारे जर कोण असेल ते चालतं बोलतं व्यासपीठ म्हणजे आई आहे. म्हणून आई गळत नाही, आई उरत नाही, आई सरत नाही. जिथपर्यंत आई आहे तिथपर्यंत आई आपल्याला कळली नाही. ज्ञानोबारायांची गोवळी आहे सांगतो, तानेल्याची लागता झटे तेने अधिकाची पाना फुटे, रोषे प्रेम दुधवटे पाडियेचिनी, ज्ञानोबाराय सांगतात, आई काय आहे? आई म्हणजे जशी वासराची गाई, ऐका, वासराची गाई तशी लेकराची आई. हा, म्हणजे ती वासरू काय करतं, गाईला हुंदके देतं. कशासाठी? दूध पिण्यासाठी. मी जर्शीचं सांगत नाही, ही डोक्यात राहू द्या. <laughs> ते दूध पिण्यासाठी हुंदके देतं. हुंदके देताना काशेमध्ये जितकं दूध आहे ना तितकं ते वासरू पितं. आता काही काही गाया अशा आहेत की त्या काच चोरतात, बरोबर? आणि मग काही काही बहादर इतके हुशार आहेत की परत वासरू सोडतात आणि तिने पानं सोडल्यानंतर परत वासरू बांधतात. <laughs> ती गाय काय करते, त्या वासराला दूधच देते. वासरे पाहता आता काशेतलं दूध संपत आणि ते वासरू गाईच्या काशेमध्ये हुंदकेच देत. मंडळी ऐका, ज्ञानोबारायांनी फार गोड चिंतन सांगितलं. ज्ञानोबाराय सांगतात, झटके देणारं वासरू त्या वासराच्या झटक्याने हुंदक्याने गाईला त्रास होतो, पण ती गाई त्या काशेमधून फक्त दूधच देते. जशी वासराची गाय आहे ना तशी लेकराची आई आहे. मग आईला जीवनामध्ये अनन्य साधारण महत्व आहे. मग आईची भूमिका बाळ नाही तर अंत बाळंतपणाच्या अनंत यात्रा सहन करून ती समाजासमोर एक जीवाला जन्म देते, अशी आई आहे. मग आई काय करते, एखाद्या मुलाला नटवते, सजवते. आता लहानपणी आपण आपल्या मुलांना नटवतो, सजवतो. बरं, सजवून नुसतं राहत नाही, त्याला काजळाचा टिकला लावायचा, वरती लावायचा, गालाला लावायचा, खाली लावायचा, असे टिकले देते. सजवलेलं बाळ पुढे ठेवते. आता तुम्ही प्रामाणिकपणाने उत्तर द्या, त्या सजवलेल्या मुलाचा किंवा त्याला नटवलं ह्याचा आनंद त्या मुलाला आहे का आईला आहे? बोला बोला बोला. आईला आहे. ऐका मंडळी, हा जो आनंद आईलाच आहे. मग आईच्या जीवनामध्ये नटवतेही तीच आणि आनंदही व्यक्त करते ती. ही जगाच्या पाठीवरती आपल्या सुख दुःखामध्ये समरस होऊन मुलांच्या सदैव पाठीशी जी उभी राहते ना, तिला म्हणतात आई. मग आईचे संस्कार काय आहेत हे आई झाल्याशिवाय कळत नाही. म्हणून सांगितलं, आई होण्यासाठी अनंत यातना सहन कराव्या लागतात, बाळंतपणाच्या यातना सहन कराव्या लागतात. म्हणून मुलीच्या जीवनामध्ये, एका आईच्या जीवनामध्ये आयुष्यभर संघर्ष सांगितला. हा, मी सांगत होतो, प्रश्न उपस्थित झाला, जर सती न जाती तर पातिव्रत्य संपत, आणि सती जाती तर मुलावरचं प्रेम संपत. जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका सती निघाली पतीसोबत, ऐका. आणि आता करावं काय हा प्रश्न डोळ्यासमोर पडला. मुलाने आईने सांगितलं, परशुरामा काळजी करू नको, तुझ्यावरचं प्रेमही तेवढंच राहील आणि माझं पातिव्रत्य अबाधित राहील. काय केलं ऐका, सरण रचलं, परशुरामाच्या सोबत रेणुका मातेने उडी घेतली, ती सती गेली. ऐका मंडळी, एक महिना गेला, एक महिन्यानंतर जेव्हा परशुरामाला आपल्या आईची आठवण आली ना, तेव्हा परशुरामाने आईला हाक मारली. आई म्हणून हाक मारता क्षणी मंडळी ऐका, त्या तिथे आई कमरेपर्यंत वरती आली. म्हणून रेणुका मातेची जी मूर्ती आहे ना, ती कमरेपर्यंत वरती आहे, पहा कमरेपर्यंतच आहे. त्याचं कारण हे आहे, कमरेपर्यंत वरती आली ती ह्यासाठी आली, पूर्ण बाहेर येते तर पातिव्रत्य संपत आणि बाहेर न येते तर मुलावरचं प्रेम संपत. म्हणजे जीवनामध्ये संघर्षमय जीवन जगत असताना पतीच्या मताला अनुसरून जीवन जगते ती पतिव्रता म्हणून आई. आणि मुलावरती प्रेम जितकं ठेवून मुलावरती प्रेम करता करता मुलाला संस्काराचे विवेचन देते ती आई. म्हणजे आई काय आहे, म्हणून आई सरत नाही, आई पुरत नाही, आई उरत नाही. म्हणून आदर्शवत एक मातृत्व या ठिकाणी जेव्हा आपल्यातून नाहीसं होतं तेव्हा ते दुःख काय असतं हे फक्त एका मातृत्वाला माहिती असतं. पण ऐका, म्हणजे द्रौपदीची 5 मुलं अश्वत्थाम्याने मारली होती. द्रौपदीची 5 मुलं अश्वत्थाम्याने मारल्यानंतर जेव्हा विचारलं द्रौपदीला अर्जुनाने, ऐका, विचारलं श्रीकृष्णाने, हे द्रौपदी काय हो, काय काय शिक्षा द्यायची सांग अश्वत्थाम्याला. द्रौपदीला हे विचारू विचारू द्रौपदी रडते आणि रडता रडता द्रौपदी एकच सांगते, ऐका मंडळी, द्रौपदी हे सांगते, हे कृष्णा, पतीला सांगते, हो महाराज, माझी विनंती एकच आहे, 5 मुलं माझी मेली, ह्याचं दुःख किती आहे हे माझ्या अंतःकरणाला माहिती आहे. जर तुम्ही अश्वत्थाम्याला आणताल आणि मारून जर मला समाधान मिळत असेल तर त्याच्या आईला होणारं दुःख किती आहे हे मी समाजाला सांगू शकत नाही. म्हणजे जी आपल्यासोबत दुसऱ्याच्या दुःखाचाही विचार करते त्याला म्हणतात आई. हा, आपल्यासोबत दुसऱ्याच्या दुःखाचाही जी विचार करते त्याला आई म्हणतात. मग आई म्हणजे पुरली नाही, आई सरली नाही, आई मला कधी कळलीच नाही. पण पहा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आई आठवल्याशिवाय राहिली नाही. त्यामुळे आईला आठवत असताना आईने लहानपणापासून दिलेले संस्कार डोळ्यासमोर घेणं गरजेचं आहे. आईचा भाव असतो, जेव्हा मुलगा उन्हामध्ये खेळत असतो तेव्हा आई म्हणते, कार्ट्या उन्हात मरू नको, सावलीला मर. त्या मर म्हणण्याच्या पाठीमागं प्रेमच असतं. त्या मर म्हणण्याच्या पाठीमागं प्रेम व्यक्त करणारं जर न्यायालय असेल, दुसरं न्यायालय जगाच्या पाठीवरती नाही, असं एक न्यायालय आहे की त्या न्यायालयामध्ये सगळे गुन्हे माफ होतात. आणि ते न्यायालय म्हणजे जर काय आहे तर ते न्यायालय आईचं आहे. आईने दिलेले संस्कार जीवनामध्ये आपण आत्मसात करा आणि त्या संस्कारावरती आपण आपली वाटचाल करावी. पण पहा पहा म्हणजे कितीही दुःख जीवनामध्ये वाट्याला आलं पण माझ्या मुलाला आयुष्यभर जर दुःख भोगायची पाळी आली तर अखेर शेवटी सगळी सुख मागून घेत असतानाही कुंतीने देवाकडे सांगितलं, देवा काही चुकी नसताना माझ्या कर्णाला आयुष्यभर दुःख भोगायची वेळ आली ना. आता विचारती कुंतीला देव विचारतायत महाभारत संपल्यानंतर, बोल तुला काय हवंय, मी द्यायला तयार आहे. कुंती म्हणते, देवा मला काही नको, माझ्या वाट्याला आयुष्यभर फक्त दुःखच दे. का दुःख दे? हा, अक्का दुःख मागण्याच्या पाठीमागचं कारण हे आहे, म्हणली दुःख मागण्याच्या पाठीमागचं माझ्या मुलाला जर आयुष्यभर फक्त दुःखच भोगावं लागलं ना तर मला सुख मिळून उपयोगाचं काय आहे. आजही काही लोक असे आहेत पाहायला मिळतात. कधी गेलाच सासवडच्या अलीकडे एक डॉक्टर दाम्पत्य वृद्धाश्रम चालवत आहेत सासवडच्या अलीकडे. माझी वार्षिक महिन्याची वारी असते सासवडची, आळंदीची. मी सासवडला जाताना ते मी वळतो तिथे, त्या वृद्धाश्रमावर वळल्यानंतर एक डॉक्टर पती पत्नी तो वृद्धाश्रम चालवत आहे. मी एक दिवस विचारलं, काहीतरी केळी वगैरे खायला घेऊन जाताना जातो, मी त्यांना विचारलं, आता या ठिकाणी प्रवचन नाही त्यामुळे सांगायला काही हरकत नाही. मी दीपक पाटील, मी माझ्या आयुष्यामध्ये जेवढं म्हणजे प्रौढी म्हणून सांगत नाही, आतापर्यंत जेवढी दहाव्याची प्रवचनं केली आतापर्यंत त्या प्रवचनातून मिळणारी जी दक्षिणा आहे त्यातली 50% दक्षिणा मी अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रमाला दिली. हा आतापर्यंत मिळणार प्रौढी म्हणून सांगत नाही. बीजी कोळसे पाटलांचा अनाथ आश्रम आहे गोव्याला, हा वृद्धाश्रम आहे इकडे सासवडला. हा म्हणजे त्या निमित्ताने जे जीवात जीव गेलेला आहे त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने अन्नदानही होतं आणि त्यातली फुल फुलाची पाकळी आपल्यालाही मिळते. लागतं किती? मला आमचे भोईटे संचालक म्हणले की बाळासाहेबांनी कोणाला तरी कीर्तनकाराला फोन केला आणि दक्षिणा सांगितली. म्हणले आता परमार्थाचं नव्हे नव्हे सगळीकडेच आता सर आहेत, दीपक पाटील आहेत, त्यांनी अनुभव घेतला. म्हणजे बाजारीकरण सगळीकच व्हायला लागलंय, ते कुठंतरी थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे. आपले संस्कार शिकवण्याची जर वेळ या ठिकाणी पैसे देऊन घेण्याची, पैसे देऊन संस्कार घेण्याची वेळ जर येत असेल तर त्या संस्काराचा काय उपयोग नाही. जगाच्या पाठीवरती विचार पाहिला तर आईने किती संस्कार दिले, आईने आपल्याकडून किती पैसे घ्यायला हवेत हा विचार डोळ्यासमोर घ्या. मी सांगत होतो वृद्धाश्रमाला कधी गेला तर भेट द्या. डॉक्टर पती पत्नी चालवतात. आम्ही एक दिवस भेटलो अण्णा वृद्धाश्रमामध्ये त्यांना, आणि डॉक्टरांनी आम्हाला काय केलं, म्हणजे 10 लोक बेडवरती पडून आहेत, त्यांची सेवा केली जाते. त्यांनी सांगितलं आत्ताच एक 3-4 दिवसापूर्वी एक दाम्पत्य आलं. आम्ही जवळ गेलो आणि जवळ गेल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली. म्हणलं मावशी कोणतं गाव? त्यांच्या बोलण्यातून भाषेतून असं जाणवलं ते सांगली साताऱ्याकडचे आहेत. हा म्हणले आम्ही सातारचे आहोत. म्हणजे हो का, मुलं काय करतात? म्हणजे क्वालिफाईड आहेत, क्वालिफाईड मुलं आहेत. म्हणलं हो का? म्हणजे कुठं एक परदेशात आहे, एक मुंबईला असतो. तुम्ही इकडे? म्हणजे आम्ही इकडे आलो, आमच्याकडे कोणी वेळ द्यायला आम्हाला कोणाला लक्ष नाही, म्हणून आम्हाला इथे आणून सोडले. पण आई मुलांसाठी तुम्ही संस्कार देत असताना तुम्ही कुठे कमी पडलात का? म्हणजे महाराज कमी नाही पडलो, पोरांनो आम्ही कमी पडलो नाही, पण म्हणजे कमी पडलो नाही मग इतकं करूनही मुलांनी तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये आणून सोडलं. त्यापेक्षा अशी मुलं जन्माला, आवाज कमी करा, अशी मुलं जन्माला येण्याच्या अगोदर मेलेलीच बरी.
हे हा ऐका, हे वाक्य जेव्हा मुखातून बाहेर पडलं ना तेव्हा ऐका, आईचं अंतःकरण ऐका. हे आम्ही सहज बोललो, असली मुलं जन्माला येण्याच्या अगोदर मेलेलीच बरी. हे म्हटल्यानंतर आईचं अंतःकरण सांगतं, हे म्हणले बाबा इथे काय द्यायचं असेल तर दे, नाही तर देऊ नको, पण माझ्या मुलांना नावं ठेवू नको. याला म्हणतात आई. हा आई म्हणून सांगितलं, आई सरत नाही, आई पुरत नाही. आई गेल्यानंतरही आई काय करते, आई गेल्यानंतरही मुलाची काळजी घेते. हा त्याला आई म्हणतात. म्हणून सांगितलं, वासराची गाई लेकराची आई, पक्षाची पक्षी. म्हणजे पहा, प्रत्येकात जबाबदारीने ती जीवनामध्ये मुलांच्या संस्कारासाठी काम करतात. म्हणजे पहा, पक्षी पिलाला अंड्यातून जन्म देतो, 4 आठवड्याची पिलं होईपर्यंत ती पक्षी काय करते, चोचीने अन्न त्या पिलांना घरट्यामध्ये आणून घालते. किती आठवड्याची होईपर्यंत? ऐका ऐका ऐका, 4 आठवडे. 4 आठवड्याची पिलं झाली रे झाली की ती स्वतःची आई आपल्या पिलांना घरट्याच्या बाहेर ढकलून देते. पाय हा घरट्याच्या बाहेर ढकलून दिल्यानंतर ती पिलं पंख उचकटतात, आकाशामध्ये उंच उंच भरारी घेतात आणि अन्न वस्त्र निवारा ह्या स्वतःच्या मूलभूत गरजा ती पक्षी स्वतःची स्वतः मिळवतात. मग आपण विचार करा, आपली B.Ed, M.Ed, pharmacy, D Pharm, B Pharm, M Pharm झालेली पोरं, हा म्हणजे ॲग्री झालेली मुलं आपल्या आई बाबाला विचारतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं. ही आज काळाची खरी गरज आहे मंडळी, ही विचार करणं काळाची गरज आहे. मग जीवनामध्ये आई काळजी घेते नोहे नोहे, आई जगाच्या पाठीवरती आकाशातून कोणी पडलं नाही मंडळी ऐका. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये देवाला देवपण म्हणून येता आलं नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये देवाच्या रूपामध्ये जी आली ना तिचं नाव मायबाप आहे आई. म्हणजे ज्याची आई गेली त्यांनी आई डोळ्यासमोर घ्या. मुलगी कितीही श्रीमंत घरी दिलेली असू द्या, कितीही श्रीमंत घरी दिलेली असू द्या, पण जिथपर्यंत कुटुंबामध्ये आई आहे ना तिथपर्यंत त्या मुलीची पिशवी कुटुंबामधून कधीच रिकामी जात नाही. ह्याला म्हणतात आई. हा, कधीच रिकामी जात नाही, ह्याला म्हणतात आई. असे एक आदर्शवत संस्कार आई देते आणि आदर्शवत संस्कार देऊन आईने आपल्या मुलांवरती नितांत प्रेम करते. हिरकणी नावाची गवळण तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर मी आता आहे. हिरकणी हा आता आपण बाळासाहेब असेल, आता मी एक 15 दिवसापूर्वी प्रकाशक पुतळा आम्ही एकत्र होतो. 15 दिवसापूर्वी फाउंडेशनचा तुमच्या अग्निपंख फाउंडेशनचा विषय निघाला, आम्ही ऊर्जा डेअरीवरती एकत्र बसलो होतो तेव्हा. हा म्हणजे ह्या निमित्ताने गडावरती गड किल्ल्यांवरती अग्नि फाउंडेशनच्या माध्यमातून सगळी मंडळी काम करतात. एक अभिमानास्पद आणि अभिमानाची गोष्ट आहे. हिरकणी नावाची गवळण म्हणजे ऐका, मुलाला झोपवलं आणि दूध घेऊन रायगडावरती गेली. ती रायगडावरती गेलेली गवळण, विचार करा मंडळी, म्हणजे उशीर झाला, जरा गडाचे दरवाजे लागले गेले. आता हिरकणीला पाठीमागे येता येत नाही, करावं काय? द्वारपालांना हात जोडले की माझं लहान बाळ घरी आहे, मला घरी जाऊ द्या. द्वारपालांनी ऐकलं नाही. गडाचा नियम आहे, राजांनी परवानगी दिल्याशिवाय गडाचे दरवाजे उघडता येत नाही.
हिरकणी काकुळती आली, हंबरडा फोडून रडू लागली. हा ऐका मंडळी, आणि मग मात्र गडाचे दरवाजे काही उघडले गेले नाही. हिरकणी ज्या बुरुंजाहून खाली उतरली, आजही कधी जर आपण गेलो तर तो आपण बुरुंज फक्त पाहायचा, <laughs> विचार पण करता येत नाही तो बुरुंज पाहिल्यानंतर की अशा बुरुंजाहून ती हिरकणी नावाची गवळण खाली उतरली. म्हणजे मातृत्व काय आहे? म्हणजे अपर्णाताई रामतीर्थकर, सिंधुताई सपकाळ, आम्ही एकत्र फिरपीला विद्याप्रतिष्ठानला व्याख्यानमालेला एकत्र होतो. ऐका मंडळी, मातृत्व काय आहे? म्हणजे जेव्हा आई मुलाला भूक लागते ना, ऐका ऐका ऐका, जेव्हा मुलाला भूक लागते तेव्हा आईचा पाना ओसंडून वाहतो, त्याला म्हणतात आई. हा म्हणजे का? म्हणजे मुलाच्या सुख दुःखामध्येच नव्हे तर मुलाची भूक जी अंतकरणापासून जाणते तिला आई म्हणतात. हिरकणी नावाची गवळण त्या बुरुंजाहून उतरली, त्या बुरुंजाला नाव देण्यात आलं हिरकणी बुरुंज. मंडळी ऐका, घरी आली आणि घरी आल्यानंतर मुलाला बिलगली आणि जेव्हा मुलाला स्तनपान केल्यानंतर जो आईला आनंद ओसांडून वाहत होता, डोळ्यातून दुःखाचे अश्रू वाहत होते ना, ते शब्दामध्ये कोणीही व्यक्त करू शकत नव्हतं. पण असे एक आदर्श माता, आईने दिलेले संस्कार, आई काय करते, आई जिथपर्यंत आपल्यामध्ये आहे तिथपर्यंत मुलाची काळजीच वाहते आणि गेल्यानंतरही आई काळजी वाहते. साने गुरुजींचं पुस्तक कोणी जर वाचलं असेल तर त्यांच्या डोळ्यासमोर आई येईल. गुरुजींचं चरित्र डोळ्यासमोर पहा. म्हणजे श्यामने सांगितलं, माझी आई लहान होती, मी शिक्षणासाठी मला हॉस्टेलला टाकलं. हा हॉस्टेलला टाकल्यानंतर म्हणजे एक दिवस पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये येऊन आई मला सांगते, श्याम मला भेटण्यासाठी येतोस का रे? स्वप्नामध्ये पडलेला विचार आहे. टचकन जाग आली, पाहिलं तर काय पहाटेचं स्वप्न आहे. आणि असं लोक आता पहिल्यापासून म्हणत आले, म्हणजे पहाटेची स्वप्न बोला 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 खरी असतात. आणि ते स्वप्न पडलेलं स्वप्न, श्याम उठला, सकाळची वेळ होती, ब्रह्ममुहूर्त होता. श्याम एसटी स्टँडवरती आला, पण खिशामध्ये एकच रुपया होता. काय करावं, ह्या एक रुपयामध्ये जिथपर्यंत जाता येत होतं, एसटी मध्ये बसला, ह्या एक रुपयामध्ये जिथपर्यंत जाता येत होतं तिथपर्यंत श्याम गेला. आणि तिथे कंडक्टरने सांगितलं, हे उतर इथं, तुझं तिकीट संपलं. श्याम तिथे खाली उतरला. मंडळी ऐका, खाली उतरल्यानंतर आईला भेटण्याची ओढ अंतःकरणामध्ये लागली होती. परत कोणीतरी त्या वाटसरू तिथे उतरलेला होता, त्याची बॅग पाहिली आणि श्याम म्हणला, तुम्हाला ही बॅग तुमच्या घरापर्यंत पोहोचून दिली, तुम्हाला 2 रुपये द्याल का? तो माणूस नको म्हणत होता, पण त्याची जी अर्धांगिनी सोबत होती बायको, ती म्हणे काय हरकत नाही, दे उचलून घरापर्यंत पोच कर, तुला मी 2 रुपये देते.
ती न उचलणारी पेटी श्यामच्या डोक्यावरती ठेवली आणि घरापर्यंत पोहोचवण्याच्या हिशोबाने निघाले. श्यामचा पाय अडखळला आणि घराच्या जवळ गेल्यानंतर श्याम पडला, पेटीसहित श्याम खाली पडला. ऐका, भले पडलेला श्याम उठला आणि पेटी परत सावरू लागला तर त्या माणसाने श्यामच्या काना गालात लावली, कार्ट्या उचलता येत नव्हती तर कशाला शहाणपणा केला रे. त्या बाईला दया आली, तिने 2 रुपये ठरले होते, आता 2 रुपये दिले नाही, किती रुपये, 1च रुपये परत दिला. तो रुपये हातामध्ये घेतला, कानामागं वाजवले, त्याचा विचार मनातून निघून गेला. आईला भेटण्याची ओढ होती. परत एसटी स्टँडला आला, हात केला, गाडीमध्ये बसला, परत त्या रुपयामध्ये जिथपर्यंत जाता येत होतं तिथपर्यंत श्याम आला. ऐका मंडळी, आणि तिथे आल्यानंतर परत एसटी मध्ये बसला, जिथपर्यंत जातात होतं तिथपर्यंत उतरला. आणि श्याम खाली उतरल्यानंतर आता मात्र सूर्यास्ताकडे ढळलेला होता. श्यामने आता पायवाट चालू केली. आता कोणाकडे पैसे मागायचे? घराकडे आला, अंधार पडलेला होता आणि पडलेल्या अंधारामध्ये घरामध्ये कोणीतरी पाहिलं तर दारामध्ये एक दिवा तेजवत ठेवलेला होता. एका कोपऱ्यामध्ये बाप बसलेला होता. घरामध्ये रडणाऱ्या लहान बाळाचा आवाज आणि त्या आवाजाला मावशी नावाचं एक मावशी म्हणणारी ती त्याला समजावीत होती. श्याम जवळ आला आणि तेवत असताना दिवा पाहिला आणि श्याम घरामध्ये आतमध्ये पाऊल टाकला आणि मावशी दिसली, रडणारी बाळ बहीण दिसली. आणि श्याम विचारतो, मावशी आई कुठे ग, आई कुठे ग मावशी? असं म्हणता क्षणी ती बाळाला नादवण्याच्या नादामध्ये श्यामकडे दुर्लक्ष करत होती. दाराशी बसलेला बाप पाहिला, तिकडे गेले आणि बापाला विचारलं, बाबा आई कुठे आहे? बापही गुडघ्याच्या मध्ये डोकं घालून बाप शांत बसलेला आहे, ऊर दाटून येतो आहे, उत्तर द्यायचं काय? परत मावशीकडे गेला, मावशीने उत्तर दिलं नाही, ऊर मावशीचा दाटून आला. परत बापाकडे आला आणि बापाने सांगितलं, श्याम 2, 4, 5 दिवस झालं तुझा हट्टासाने तुझी नाव आठवण काढून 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 श्याम सकाळीच आईने, तुझ्या आईने ह्या जगाचा निरोप घेतला रे श्याम. अंतकरण भरून आलं, ध्येय जमिनीवरती समर्पित केला आणि हंबरडा फोडून श्याम रडू लागला. आई म्हणून हाक मारली आणि हंबरडा फोडून रडू लागला. दुसऱ्या दिवशी सावडण्याचा कार्यक्रम झाला. 10 दिवस गेले. 10 दिवस शेजारी पाजारी नातेवाईक सगळे येऊन दुःख सांत्वन करण्याची पद्धत आपल्याकडे आहेच. सावरलं, 10व्याचा दिवस आला, पिंड मांडले गेले आणि पिंड मांडल्यानंतर पतीने पाणी धरलं होतं. पती पिंडाला नमस्कार करून सांगत होते, काळजी करू नको, मी मुलांकडे लक्ष देईन, काळजी करू नको, मी मुलांकडे लक्ष देईल, काळजी करू नको. ऐका मंडळी, हे चालू असताना नकळतपणे तो बाजूला जातो, पण पिंडाला काही काकस्पर्श होईना. ऐका मंडळी, बऱ्याच वेळ झाला काकस्पर्श होईना. श्याम आला, श्याम पाया पडला, आई काळजी करू नको ग, नाही बाबांना त्रास देणार, नाही ताईला त्रास देणार, नाही बहिणीला त्रास देणार, आई काळजी करू नको, प्रसाद घे. तरीही पिंडाला कावळा शिवला नाही. मंडळी ऐका, आणि आता मात्र मावशी म्हणणारे कोणीतरी सांगितलं, अगं तू उठ, तू जा, तू पिंडाच्या पाया पड आणि सांग काळजी करू नको, मी आहे, मुलांना सांभाळेल. मावशी म्हणणारी उठली, पिंडाच्या जवळ गेली, ऊर दाटून आला आणि मावशीने, ऐका, मावशीने लहान पोरगी जी होती ती पाया तिथे पिंडाजवळ मांडली, हात जोडले आणि सांगितलं, का ग पा पिंडाशी बोलते, तू काय समाज काय वांजोटा आहे? आम्हाला मुलं झाली नाही, समाजाला मुलं झाली नाही, समाज वांजोटा आहे का? काय एवढा हट्टास करते ग, आम्ही आहोत ना काळजी घेण्यासाठी, का प्रसाद घेत नाही? हे म्हणताना मावशीचा ऊर दाटून आला. मावशीच्या डोळ्यातून टप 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 पडणारे अश्रू ते आणि खाली रडणारं बाळ, आणि मावशीने डोकं टेकवलं आणि बाळ डोकं जसं टेकवलं तसं रडणारं पोरगं शांत झालं. का कोणास ठाऊक कोणी कोण कावळा आला आणि पिंडाला कावळा शिवला. मी मुलांकडे लक्ष देईन असं जेव्हा मावशी म्हणली तेव्हा पिंडाला कावळा शिवला. तेव्हापासून असं म्हटलं गेलं, आई मरो पण हा, तेव्हापासून मावशीवरती जबाबदारी देण्यात आली. आणि मग मात्र श्याम हंबरडा पडून रडतो, आई जिथपर्यंत होती तिथपर्यंत आमची काळजी घेतलीच ग, आमची काळजी वाहिलीच ग आई, पण गेल्यानंतरही आई तू आमची काळजी घेतली, आई थोर तुझे उपकार. मंडळी ऐका, आईने हे शिकवलं, अरे जिथपर्यंत शरीरामध्ये प्राण आहे तिथपर्यंत मुलांवरती ती प्रेम करतेच हो, पण गेल्यानंतरही मुलावरती प्रेम करते, त्याचं नाव आहे आई.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, shrigonda.